इंद्रायणीचं पसायदान, 21 एप्रिल. विक्रमाचे पाऊल. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक डॉक्टर दिलीप चन्नावार. प्रत्येकजण जशी व्यक्ती असतो तशी वल्लीसुद्धा असतो. प्रत्येकाला जसं व्यक्तिमत्व असतं तसं वल्लीमत्वसुद्धा असतं. वल्लीमत्व हा शब्द तुम्ही पहिल्यांदाच वाचत असाल, कारण तो मला नुकताच सुचला. तुम्ही म्हणाल, ही काय वल्ली आहे? वल्लीमत्व हा नवीन शब्द कशाला? आधीच जुने शब्द दमछाक करतात. पण असं म्हणून वल्लीमत्व या शब्दाला बेदखल करण्याचं काही कारण नाही, कारण माणसाच्या व्यक्तिमत्वाइतकंच त्याचं वल्लीमत्व महत्त्वाचं असतं. व्यक्तिमत्व आणि वल्लीमत्व ह्याचा सुवर्णमध्य साधला गेला की काहीतरी नवीन असं अफलातून घडतं, ते म्हणजे व्यक्तिवल्लीमत्व. अफलातून गोष्टी घडवून आणणारे लोक हौसे असतात, मात्र गवसे आणि नवसे निश्चितच नसतात. त्यातल्या काहींना चक्रमांची हौस असते तर काहींना विक्रमांची. विक्रम सामाजिकदृष्ट्या स्वीकारणीय असतात, कारण त्यात पराक्रमांचा चढता क्रम असतो. विक्रम ही काही एका ठिकाणी बसून मिळणारी गोष्ट नाही. एकाच ठिकाणी बसून राहण्याचा विक्रम करायचा असेल तर तेही सोपं नाही. विक्रम ही एक तपश्चर्या असते. या तपश्चर्येआधी स्वतःला ओळखावं लागतं, स्वतःचा अनुवंश ओळखावा लागतो. अनुवंशानं प्रत्येकाला अनेक गुण दिलेले असतात, त्यातले काही सुप्त असतात तर काही व्यक्त. सरावानं सुप्त गुणांना व्यक्त करता येतं आणि व्यक्त गुणांना अधिक व्यक्त. काही नवे गुण संपादितही करता येतात. हे सगळं करण्यासाठी मन सुदृढ करावं लागतं. मनाच्या सुदृढतेसाठी शरीर सुदृढ करावं लागतं. सभोवतालच्या परिस्थितीचा अभ्यास करावा लागतो. परिस्थितीतली अनुकूलता शोधावी लागते. अनुकूलतेचा अचूक फायदा घ्यावा लागतो. परिस्थितीतला प्रतिकूलतेचाही अभ्यास करावा लागतो. प्रतिकूल बाबी अनुकूल कशा होतील ह्याचा शोध आणि बोध घ्यावा लागतो. आपत्तीतही इष्टता शोधावी लागते. विरोधातूनही विकास साधावा लागतो. इतरांच्या विक्रमांचा आदरपूर्वक क्रमबद्ध अभ्यास करावा लागतो. आपल्या विक्रमानं क्षेत्र निश्चित करावं लागतं. आधीच्या विक्रमापेक्षा एक पाऊल आपल्याला पुढे ठेवायचं आहे हा दृढ निश्चय करावा लागतो. आपला विक्रम सर्जनाने अधिक बहरावा यासाठी नवनिशा, शालिनी, प्रतिभेची स्थापना, साधना, आराधना करावी लागते. आपल्या मनाची, शरीराची, वचनाची शुद्धता राखावी लागते. आदर्शाचे दर्शन आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं.
जिद्दीनं, आत्मविश्वासानं, सजगतेनं, आनंदानं, नियमानं, नियमितपणानं, दक्षतेनं सराव करावा लागतो. स्वयंप्रबलन, स्वयंमूल्यमापन ह्यांची कास धरावी लागते. अपेक्षित परिसीमा गाठेपर्यंत धीर धरावा लागतो. प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. विक्रमांचा सुगंध दरवळायला लागला की मग आत्मप्रगती करण्यासाठी सिद्ध व्हावं लागतं. आपला विक्रम म्हणजे अंतिम बिंदू नव्हे हे लक्षात घेऊन विक्रमाच्या पुढच्या पावलावर आपल्या विक्रमाचा सुगंध उधळायला तत्पर असावं लागतं. विक्रमाच्या या विक्रमी नोंदी घेणारे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे संस्थापक संपादक नॉरिस मॅकव्हर्टर 21 एप्रिल 2004ला हे जग सोडून गेले. पण त्यांचं गिनीज बुक मात्र विक्रमाच्या पुढच्या पावलावर सुगंध उधळायला तत्पर असतं. धन्यवाद.